नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कोळंबी मसाला. तर त्यासाठी इथे मी कोळंबी घेतलेली आहे. कोळंबी आता साफ करून घेऊया. कोळंबी साफ करत असताना कोळंबीच्या डोक्याकडचा भाग आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा. त्याच्यानंतर कोळंबीच्या मध्ये जो कवर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. कोळंबीच्या मधला कवर काढून झाल्यानंतर शेपटीकडचा भाग आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. त्यानंतर कोळंबीमध्ये जो धागा आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कोळंबी साफ करून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कोळंबी मी स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे. कोळंबीमध्ये आता एक अर्धा चमचा हळद, थोडं चवीनुसार मीठ, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर थोडा लिंबूचा रस आहे ते टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि 15 ते 20 मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया बाजूला. गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये बटर टाकून घेऊया आणि बटर सर्वकडे पसरून घेऊया. बटर गरम झाल्यानंतर त्यामध्ये मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती बटरमध्ये टाकून घेऊया. सर्व कोळंबी तव्यामध्ये टाकून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कोळंबीनी पाणीसुद्धा सोडलेलं आहे. आता साधारण 5 ते 10 मिनिटं कोळंबी शिजून द्यायची आहे. कोळंबी एका बाजूने शिजून झाल्यानंतर दुसरी बाजूने सुद्धा शिजवून घ्यायचं आहे. कोळंबीमध्ये आता आवडीनुसार कोथिंबीर टाकून घेऊया. कोळंबी तयार झालेली आता एका प्लेटमध्ये कोळंबी काढून घेऊया. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये एक वाटी तेल टाकून घेऊया आणि ते 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत ते या तेलामध्ये टाकून कांदा थोडा लालसर होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ती सुद्धा टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे.
कांदा थोडा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो आहेत ते टाकून घेऊया. टोमॅटो मऊ होईपर्यंत तेलामध्ये शिजवून द्यायचा आहे. कोळंबी मसाला करण्यासाठी इथे मसाले घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. कांदा टोमॅटो मऊ झाल्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. एक अर्धा चमचा जिरा पावडर, एक अर्धा चमचा धणे पावडर, एक अर्धा चमचा गरम मसाला, 2 चमचे आगरी मसाला, एक अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. मीठ टाकताना कमी टाकायचं आहे कारण कोलंबीमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं टाकताना जरा कमी टाकायचं. सर्व मसाले एकत्र करून घेऊया. पाहू शकता मसाल्याने तेलसुद्धा सोडलेलं आहे. आता त्यामध्ये आपण बटरमध्ये फ्राय केलेली कोलंबी आहे ती या मिश्रणामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. तुम्ही कोलंबी बटरमध्ये फ्राय नाही केली तरी डायरेक्ट असं सुद्धा टाकू शकता, खूप छान लागते. पण बटरमध्ये फ्राय केलेली कोलंबी खूप छान लागते, नक्की ट्राय करून पहा. कोलंबीच्या मिश्रणामध्ये नारळाचं दूध टाकून घेऊया. नारळाचं दूध टाकून झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. पाहू शकता मस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. तयार आहे आपली कोलंबी मसाला. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.